अमरावती शहरात FZ प्रोडक्शनच्या वतीने Royal Runway Radiance Fashion Fiesta या भव्य फॅशन शोचे यशस्वी आयोजन करण्यात आले. दिनांक 28 डिसेंबर रोजी हा कार्यक्रम हॉटेल रॅलिश रेसिडेन्सी, अंबादेवी रोड येथे उत्साहात पार पडला. या फॅशन शोमध्ये विदर्भातील विविध जिल्ह्यांमधून 50हून अधिक स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. विशेष म्हणजे या स्पर्धेत अकोला जिल्ह्यातील स्पर्धकांचा उत्स्फूर्त सहभाग आणि सादरीकरण उपस्थितांचे लक्ष वेधून घेणारे ठरले. स्पर्धेतील उत्कृष्ट कामगिरीसाठी किंग ऑफ महाराष्ट्र हा मान मिस्टर शुभम बोदडे यांनी पटकावला. शुभम बोदडे यांनी यापूर्वीही अनेक फॅशन स्पर्धांमध्ये यश मिळवले असून आपल्या यशाचे श्रेय त्यांनी गुरुजन आणि मार्गदर्शकांना दिले. या स्पर्धेबाबत माहिती देताना शुभम बोदडे यांनी अजिंक्य भारत न्यूजशी संवाद साधत या मंचावर नवोदित कलाकारांना मोठी संधी मिळत असल्याचे सांगितले. कार्यक्रमास प्रेक्षकांचा मोठा प्रतिसाद लाभला असून संपूर्ण वातावरण फॅशन, आत्मविश्वास आणि उत्साहाने भारावले होते.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.